भारत माता की.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. स्वातंत्र्य दिनाचा विजय असो, स्वातंत्र्य दिनाचा विजय असो, स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल तुर्भे येथे 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तुर्भे हायस्कूल शिक्षण विकास मंडळाचे चेअरमन श्री विष्णू उतेकर यांनी ध्वजारोहण केले. यावेळी शिक्षण विकास मंडळाचे सचिव श्री अनंत गोळे, सहदेव उतेकर, राजेश साळवी, रत्नकांत शिंदे, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री मंगेश उतेकर, तुर्भे बुद्रुकच्या सरपंच सौ सुरेखा गोळे, तुर्भे खुर्दचे सरपंच श्री गोविंद उतेकर, शाळा समिती सदस्य श्री विष्णू मोरे, श्री मधुकर उतेकर, सौ सुवर्णा शेलार, माजी सैनिक तसेच ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाळेतील मुलांकडून राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीत सादर करण्यात आले. MIDC Mahad येथील महाड उत्पादक संघटनेतर्फे 78व्या स्वातंत्र्यदिनानिमित्त शाळेतील सर्व मुलांना स्टीलच्या पाण्याच्या बाटल्यांचे वितरण करण्यात आले. यासाठी महाड येथील प्रमोद उतेकर यांनी विशेष प्रयत्न केले. तसेच शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना ओळखपत्राचे वितरण करण्यात आले. मुख्याध्यापक श्री मंगेश उतेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संजय शेठ, श्री शशिकांत सरकटे, श्रीमती शीतल देवे, श्री विनोद मडके, श्री सुभाष साळवी, श्री रामदास बेलोसे व श्री समीर भोईटे व विद्यार्थ्यांसहित तुर्भे खुर्द व तुर्भे बुद्रुक गावामधून प्रभात फेरी काढण्यात आली. कार्यक्रमानंतर तुर्भे शिक्षण विकास मंडळाने ग्रामस्थांबरोबर अनेक विषयांवर चर्चा करून उपस्थितांचे आभार मानले.
मागच्या 8 दिवसापासून वेगवेगळे उपक्रम आपण विद्यालयाच्या मार्फत आयोजित केलेले आहेत आणि आज आपण आपला 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवरांचं पुन्हा एकदा मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
सावधान, विश्राम, सावधान. सामने से सावधान.
सावधानमध्ये जा, सल्यूट द्या पहिला आणि मग झेंडा लावा.
को सलामी देंगे, सलामी.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व शांति करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.